जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौऱ्या येथे विविध स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी व पालकांचा सत्कार. धडगाव गटशिक्षण अधिकारी धनराज राजपूत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा गौऱ्या येथे विविध स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी व पालकांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. धडगाव तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्री धनराज राजपूत साहेब, सीसा बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर चित्ते, केंद्रप्रमुख करणसिंग वसावे, धडगाव तालुक्यातील सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख यांनी गौऱ्या शाळेत गुणवंत नवोदय परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी प्रितेश दिलवर पराडके, ग्रीष्मा आपसिंग पराडके व पालकांचा सत्कार केला. तसेच एकलव्य स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी अर्चना कुवरसिंग पराडके, रक्षा देवीसिंग पराडके व पालकांचा सुद्धा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शिष्यवृत्ती परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थी प्रितेश दिलवर पराडके, मंगेश भरत पराडके, ग्रीष्मा आपसिंग पराडके, राजेश्वरी गावंजी पराडके, रक्षा देवीसिंग पराडके, अर्चना कुवरसिंग पराडके यांचा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करीत गौरविण्यात आले. यावेळी गटशिक्षणाधिकारी राजपूत साहेबांनी शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले व शिक्षकांचे सुद्धा कौतुक केले. सर्वच मान्यवरांनी शाळेचे कौतुक करून गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सुभाष पराडके, धडगाव.